नमस्कार मित्रांनो, Tuhi Re Majha Mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये आता ईश्वरी मात्र आपला हुकमी इक्का वापरून लावण्याचं सत्य बाहेर काढून आणि आता अर्णवचा जो काही कंपनीत लॉस झालेला आहे तर तो कसा भरून काढते आणि अर्णवसमोर लावण्याने हे सर्व केलेलं आहे. म्हणजे आता ARच्या कंपनीला कुलूप लावण्याचं काम मात्र आता ह्या लावण्याने केलं असतं. प्रत्येक ठिकाणी घोटाळा करून आता तिने राकेशची साथ दिलेली असते, कारण आता राकेशचे जे काही अंजलीकडून पैसे मिळवण्याचं बँक अकाउंट आहे तर ते मात्र अर्णवने आपल्या अकाउंटला जोडलेलं असतं, जेणेकरून आता राकेशचे पैसे आता अंजलीकडून जे काही तो वसूल करत असतो तर ते पैसे घेणे बंद झालेले असतात. आता मात्र त्याला नक्की काय करू, पैसे कुणाकडून घ्यायचे, आता त्या दादाचे पैसे तर आपल्याला द्यायचे आहे आणि त्या दादाचे पैसे जर आपण दिले नाही तर मात्र अवघड होईल, नाहीतर तो आपल्याला धमकावेल आणि आता सगळं सत्य सांगण्यासाठी तो घरी येईल आणि आपल्या ह्या अंजलीसमोर सगळं सत्य तर येईलच, परंतु या घरातून सुद्धा आपले राहायचे वांदे होतील आणि आपल्याला घराच्या बाहेर जावं लागेल. आता हे सर्व काही आता राकेशला एकदम टेन्शन येते. राकेश म्हणतो की याने आता माझेशी गेम केला, आता मात्र मी याला नाही सोडणार, काही झाले तरी आता यांचे जे काही अंजलीचे अकाउंट्स अर्णवच्या अकाउंटला जोडलेले आहे तर ते मी नाही सोडणार, कारण आता हे सर्व ईश्वरीने अगदी लावण्याने केलेलं आहे, आपल्या कानाने ऐकलेलं असतं. आता मात्र ईश्वरी स्वतः येथे येऊन मात्र सात्विक फॅशनवर जे संकट आलेलं आहे तर ते संकट मात्र कसं दूर करते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा आता मित्रांनो राकेशचे जे काही आता अकाउंट आहे तर ते बंद करून आता अर्णवने त्याची जिरवलेली असते आणि त्याचाच बदला घेण्यासाठी मात्र आता हा राकेश लावण्याची साथ घेतो आणि आता अर्णवचं सात्विक फॅशन आपल्याला बंद पाडायचं. ही कंपनी जर बंद पडली तर अर्णव कसा तोंडावर आपटेल, कारण त्याने माझे अकाउंट्स बंद करून जे काही केलेलं आहे तर त्याला मी सोडणार नाही. किती काही झाले तरी आता शेवटी हे जे झालेलं आहे तर त्याचा लॉस भरून काढण्यासाठी मात्र आता आपल्याकडे काही राहिलेले नाही. त्यामुळे मात्र आता आपण याच्या कंपनीवर अगदी त्याचा फायदा उठवायचा. याची कंपनी जर बंद पाडली नाही तर मी सुद्धा नावाचा राकेश नाही. आता अंजलीसमोर आपलं सत्य आणण्याचा जो काही काम हा अर्णव करत आहे, म्हणजे अंजलीला बरोबर घोळात घेऊन त्याने अकाउंट्स तर बंद केले आणि त्या दादाचे पैसे तर आपल्याला द्यायचे आहे, मग आपण लावण्याची मदत घेऊन लावण्याकडून काही पैसे आपण घेऊ शकतो असा हा राकेशचा प्लॅन असतो. पण त्यासाठी मात्र आता अर्णवचा जो काही माल आहे तर तो माल मात्र आता इकडे मार्केटमध्ये जात आहे तर तो मार्केटमध्ये माल आता सात्विक फॅशनचं न जाता त्यावर फक्त सात्विक फॅशनचं अगदी मार्केटिंग करून जे काही वेगळा माल विकला जात आहे तर तो आता ग्राहक घ्यायला तयार नसतात, कारण मालामध्ये खूप मोठी फसवणूक होत आहे हे ग्राहकांच्या लक्षात आलं असतं. म्हणून मात्र आता ह्या कंपनीबरोबर डील करणाऱ्या प्रत्येक माणसाने, प्रत्येक व्यक्तीने मात्र अर्णवला हे सर्व येऊन सांगितलेले असते. आणि आता जेव्हा आपण ही कंपनी ओपन केली सात्विक फॅशन, त्यावेळेस आपल्यामध्ये जी काही आम्ही गुंतवणूक केली होती आणि त्यावेळेस आपल्यामध्ये एक डील झाली होती. ती डील अशी झाली होती की आता जर कंपनीचा लॉस होत असेल तर आम्हाला आमचा जो खर्च आहे तो सगळा खर्च परत द्यावा लागेल. तेव्हा मात्र आता अर्णवसमोर एक खूप मोठं टेन्शन उभं राहतं. नक्की काय करायचं हे काही अर्णवला समजत नाही, म्हणून आता अर्णव टेन्शनमध्ये येतो. परंतु आता ह्या सात्विक फॅशनला केव्हा कुलूप लागेल आणि ते पण आपल्या हाताने, असे लावण्य स्वप्न पाहत असते. आता मात्र ईश्वरी तिला हे स्वप्न पाहताना पकडते, म्हणजे सात्विक फॅशनला कुलूप लावण्याचं काम तर लावण्य करत आहे आणि हे सगळं कारस्थान लावण्याने अगदी घडून आणलेले आहे हे कळाल्यानंतर मात्र आता ईश्वरीला खूपच राग येतो. ईश्वरी म्हणते की शेवटी लायकी दाखवलीच, कारण आत्तापर्यंत खूप काही मी तुम्हाला चान्स दिले होते, फक्त एकच गुन्हा करायचा बाकी होता आणि तो गुन्हासुद्धा आज लावण्य मॅडम तुम्ही करून दाखवला. या अगोदर मात्र आता अर्णवच्या आईचं मशीन बिघडवलं, मला त्रास देण्यासाठी वाटेल तसे प्रयत्न केले, पण आता नाही, आता तुम्ही पंगा ईश्वरीशी घेतलेला आहे. अर्णव सरांना डुबवणाऱ्या लावण्याला मी नाही सोडणार. लावण्य मॅडम तुमचीसुद्धा आता या कंपनी जर बंद पाडण्याचा प्रयत्न तुम्ही केलात तर आता कायमची हकलपट्टी अर्णवच्या आयुष्यातून आणि आमच्या आयुष्यातून कशी होते हे तुम्ही बघत राहा, कारण मी तुम्हाला शेवटची वॉर्निंग दिली होती, आता कोणताही गेम तुम्ही खेळू नका, परंतु तुम्ही ऐकायला तयार नाहीत. आता मात्र काहीतरी करावे लागेल. आता लावण्याला ती धमकावते की जर आता अर्णवला त्रास देण्याचा तू प्रयत्न करत आहे तर मी तुला नाही सोडणार, कारण अर्णव राजशिर्केंना जर कोणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्यावर अगोदर ईश्वरीला आडवं यावं लागेल. मिस इंदोर आता ह्या सगळ्यांसाठी खमके आहे, मी तुम्हाला नाही सोडू शकत. आता मात्र अर्णवला आलेलं टेन्शन बघून ईश्वरी चांगली लावण्याला धमकावते आणि आता ईश्वरी एक आता प्लॅन करत असते, काही झाले तरी अर्णव सरांना यातून बाहेर काढायचं. अर्णव सरांच्या कंपनीतून आता हा जो माल आलेला आहे तर तो अगदी परत फॉरेनला कसा पाठवायचा याची तयारी मात्र ती करत असते. आता नक्की काय करायचं हे काही कळत नसतं आणि त्याच वेळेस आता अर्णवला त्याच्या एका मित्राचा फोन येतो. आता मात्र तो म्हणजे मित्र हा अर्णव आता ईश्वरी त्याला ओळखत असते, कारण ईश्वरी आणि ते सुद्धा आता एक मित्र मित्र असतात.
जेव्हा मात्र आता ईश्वरी त्याला फोन करून हे सर्व विचारते आणि अर्णवचं नाव सांगते, तेव्हा आता अर्णवचं नाव ऐकल्यानंतर आता तो मित्र म्हणतो की हा तर माझा मित्र आहे, म्हणून आता सगळं काही माल बाहेर पाठवण्याचे ते ठरवतात. ईश्वरी म्हणते की सात्विक फॅशनच्या मालाला मात्र आता परदेशात मागणी मिळालीच पाहिजे, त्यामुळे आता जो काही मालांचा लॉस झालेला आहे तो सगळा लॉस आपल्याला भरून काढावा लागेल आणि शेवटी आता आपल्याला यामध्ये अगदी स्वतः लक्ष घालावं लागेल. म्हणून ईश्वरी स्वतः आता कंपनीचे सर्व काही कारभार हातात घेते. अर्णवची प्रत्येक क्षणाला ती मदत करून आता ह्या कंपनीत जो काही लॉस झालेला आहे तो पूर्ण भरून काढते. प्रत्येक आता डील करणाऱ्या व्यक्तीला ती शब्द देते, हे बघा आता जर लॉस झाला तर यापुढे मात्र तुम्हाला डील मागे घ्यायची तर तुम्ही घेऊ शकतात, परंतु जे काही नुकसान झालेलं आहे त्याची परत भरपाई करून देण्यासाठी तुम्हाला आमची साथ द्यावी लागेल. ईश्वरीचं आता ते जे ईश्वरीने सांगितलेले आहे ते सर्व ऐकून पुन्हा आता हे जे काही वळालेले बिल्डर आहे तर ते पुन्हा येतात आणि आता अर्णवशी कंपनीशी ते मात्र डील करायला तयार होतात. आता लावण्याचा आणखीन जळफळाट होत असतो, कारण आपण ही कंपनी बंद पाडण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ह्या ईश्वरीने मात्र पुन्हा येऊन आता सर्व काही अगदी पूर्वीसारखे करायचे ठरवले. हे ईश्वरीला आता काहीतरी करावे लागेल. इकडे राकेशचे तर सगळे रस्ते बंद झालेले असतात, त्याला कुठूनही पैसा काही मिळत नसतो. अगदी पिसाळलेल्यासारखी त्याची गंमत झालेली असते आणि तो जो दादा आहे तर तो सारखा फोन करत आता त्याला धमकावत असतो, जर तू माझे पैसे दिले नाही तर मी आता राजशिर्केंच्या घरात येऊन तुझं सगळं काही कारस्थान बाहेर काढेल, मला माझे पैसे हवे आहेत. तेव्हा आता राकेशला काय करू आणि काही नाही अशी त्याची अवस्था होते. राकेश मात्र आता विचारात पडलेला असतो आणि तो लावण्याला म्हणतो की लावण्या, मला काहीतरी पैशाची मदत होईल का? तेव्हा आता लावण्य म्हणते की जीजू, अहो तुम्ही माझ्याकडे पैसे मागतात, अहो तुमची बायको आहे ना. तेव्हा आता अंजलीसुद्धा राकेशला म्हणलेली असते की हे बघा, मला आता पैशांची काही गरज नव्हती आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आता जर तुम्हाला पैसे लागत असतील तर तुम्ही अर्णवकडून घेऊ शकतात. आता अर्णवकडून घेऊ शकतात म्हटल्यानंतर राकेशची बोलती बंद होते, कारण अर्णवकडे पैसे कसे मागायचेत. राकेशचा पूर्णपणे आता ईश्वरीने आणि अर्णवने त्याची चहूबाजूने रस्ते हे पॅक केलेले असतात आणि अविनाश मामा सारखं त्याला टॉर्चर करत असतो. आता मात्र ईश्वरी इकडे कंपनीमध्ये जे काही लॉस झालेला आहे तो संपूर्ण भरून काढते. तिच्या मित्राच्या मदतीने मात्र सगळं काही माल आता परदेशात आता बाहेर जायला सुरुवात होते आणि आता अर्णवच्या कंपनीचं जे काही माल आहे त्याची खप अगदी दिवसेंदिवस वाढत जाते आणि लोकांच्या मार्केटमध्ये जो काही मागे आलेला माल आहे तो परत आता विकला जातो. अर्णवला या संकटातून मात्र ईश्वरी अगदी धाडसाने बाहेर काढते. तेव्हा अर्णव आपल्या ईश्वरीवर खूपच खुश होतो आणि ईश्वरीला म्हणतो की खरंच मनापासून मी तुझा अगदी आभारी आहे, आज या संकटातून तुम्हाला वाचवलंस ईश्वरी, मला कायम तुझी साथ हवी आहे. म्हणून तो ईश्वरीला आता सगळ्यांच्या समोर प्रपोज करतो. सगळेजण टाळ्या वाजवतात.
सगळ्यांनी केलेलं कौतुक पाहून ईश्वरी भारावून जाते. आणि आता मात्र ईश्वरी म्हणते की हे बघा सर, आज मात्र मी तुम्हाला एक गोष्ट सांगत आहे, या कंपनी बंद पाडणाऱ्या लोकांना आता आपण यापुढे कंपनीत नाही ठेवायचं. तेव्हा आता अर्णवला काही कळत नसतं. अर्णव म्हणतो की काय बोलतेस मिस इंदोर? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की जे काही मी बोलत आहे तर ते योग्य बोलत आहे. आता ह्या लावण्य मॅडमला आपण कंपनीत नाही ठेवू शकत, कारण आपल्या कंपनीवर इतकं मोठं संकट आणलं होतं तर ते ह्या लावण्य देशमुखने, आणि आता तिला साथ आहे तर ती ह्या राकेशची, आणि राकेश आणि लावण्य जर येथे असतील तर मात्र कंपनीला कोणताही अगदी तोटा होऊ शकतो, कारण लावण्याला अगदी कुलूप लावताना मी रंगेहात पकडलेलं होतं आणि आता ती जे काही बोलत आहे, जे काही ती बोलत होती त्यावेळेस ते मात्र मी माझ्या स्वतःच्या कानांनी ऐकलंस. शेवटी लावण्याने तिची लायकी दाखवलीस. आता मी तिला अनेक वेळा सुधारण्याचे चान्स दिले होते. अर्णव सर, आत्तापर्यंत मी तुम्हाला काही सांगितलं नाही, परंतु लावण्य मॅडमने जे जे काही कारस्थान केलेले आहे ते सर्व कारस्थान जर मी तुम्हाला सांगितले तर एक मिनिटात तुम्ही लावण्याची हकालपट्टी करू शकतात. आता हे ऐकल्यानंतर मात्र आता अर्णवचा धक्का बसतो आणि अर्णव सर्व आता ह्या बिल्डर आणि हे डील करणारे जे काही माणसं आहेत तर ते सगळ्यांच्या समोर लावण्याच्या हाताला धरतो आणि तिला बाहेर ढकलून देतो. आणि त्याच वेळेस आता अर्णवचा मित्र तेथे एंट्री करतो आणि अर्णवच्या कंपनीशी मात्र जे काही व्यवहार आहे तर तो आपल्या कंपनीशी जोडून आता अर्णवचा मालाला आता उंच भरारी ईश्वरीने दिलेली असते आणि अर्णवचा माल आहे तो पूर्ण परदेशात सप्लाय होतो. तेव्हा मात्र आता जी डिझाईन्स आहे ती स्वतः ईश्वरीने बनवलेली असते आणि प्रत्येक कपड्यावर अगदी हात अगदी विणकामाने केलेली ही डिझाईन अगदी बाहेर मार्केटमध्ये खूपच आवडली जाते आणि दिवसेंदिवस आता ईश्वरीच्या ज्या डिझाईन्स आहेत तर त्या वाढल्या जातात. कपड्यांवर जी डिझाईन ईश्वरी करत आहे ती डिझाईन लोकांना खूप फारच आवडते आणि सर्वजण आता अर्णवच्या ह्या डिझायनर कपड्यांचं आहे तर ते सगळीकडे कौतुक होत असतं. अर्णव मात्र आता ईश्वरीला छान असं सरप्राईज देतो आणि ईश्वरी खूप खुश होते. तेव्हा आता अर्णव तिचे अगदी मनापासून आभार मानून तिला I love यूचं प्रपोज करतो. तेव्हा आता मित्रांनो ईश्वरी खूपच खुश होते आणि शेवटी अर्णवला इतक्या मोठ्या संकटातून बाहेर काढून ईश्वरीने आपली कामगिरी बजावलेली असते आणि ईश्वरीचा मित्र आल्याने आता अर्णवच्या जीवनामध्ये जो काही नवीन बदल झालेला आहे तो केवळ ईश्वरीमुळे. तेव्हा आता मित्रांनो असेच जे काही आता डेली अपडेट्स आहे तर ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. धन्यवाद.